जय आदिवासी.
आज भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. कारण ह्या महापुरुषांमुळे आदिवासी बांधवांना, म्हणजे आदिवासी बांधवांना चांगले दिवस आले. कारण 1875 मध्ये जन्म झाला आणि एक 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे केलं ते आदिवासी बांधवांच्या भल्यासाठी केलं, कल्याणासाठी केलं. अनेक महापुरुष आदिवासी बांधवांचे होऊन गेले, परंतु बिरसा मुंडा यांचं कार्य हे महान होतं आणि म्हणून आपण सगळे त्यांना विनम्र अभिवादन करतोय. बोलण्यासारखं खूप आहे. निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे हे महाविकास आघाडीच्या व घटक मित्र पक्षाच्या वतीने उमेदवारी करत आहे. आता ही उमेदवारी धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे. एका बाजूला धनशक्ती, दुसऱ्या बाजूला जनशक्ती. परंतु घाबरायचं काहीच कारण नाही. पैसा अडका आपल्यापर्यंत आला तरी घेऊन टाका, काही तो काय आपलाच पैसा आहे. परंतु जनशक्ती एकत्र आली तर काय होऊ शकतं हे तुम्ही 5 महिन्यापूर्वी दाखवलंय. भगरे सर कोण हे तुम्हालाही माहीत नव्हतं, परंतु भगरे सर आपल्यातला आहे, आपला माणूस आहे. आणि मग लोकांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होऊ शकतं की सर्वसामान्य माणूस सुद्धा खासदार होऊ शकतो हे दाखवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं. आणि म्हणून माझी विनंती की जसं 5 महिन्यापूर्वीचे प्रश्न, एकही प्रश्न सुटलेला नाही, उलट वाढले प्रश्न आपले. 2014 पासून या देशामध्ये मोदींचं सरकार आलं आणि सरकार आल्यापासून प्रत्येक गोष्ट फसवली जाते. कुणीतरी नीतिमत्ता असते, परंतु फक्त आपल्याला गाजर दाखवलं की तुमच्या खात्यावरती 15 लाख जमा करतो, आले का आजपर्यंत? आपल्याला वाटलं 15 लाख मिळतील, 15 लाख मिळतील आणि आपण सारखे त्यामागे लागलो. 14च्या लाटेमध्ये सगळ्यांना आपण वाहून टाकलं.
परंतु आपण किती वाहत गेलो. त्यांनी जी आश्वासनं दिली, तरुणांना सांगितलं दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या निर्माण करतो, 10 वर्ष झाले, 10 वर्षामध्ये 20 कोटी नोकऱ्या निर्माण व्हायला पाहिजे होत्या, परंतु 2 कोटी सुद्धा निर्माण करता आल्या नाही. उलट महाराष्ट्राच्या वाट्याच्या जे उद्योगधंदे होते ते गुजरातला पळवले. अनेक तरुणांना बेरोजगार करण्याचं काम हे केंद्रातलं जे मोदी सरकार आहे किंवा राज्यातलं त्यांच्या विचाराचं सरकार, कारण 2014 ते 19 बीजेपीचंच सरकार होतं. फक्त 2.5 वर्ष हे उद्धव साहेबांना मिळाले, त्याच्यातले 2 वर्ष तर कोरोनामध्येच गेले. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, देशामध्ये 1 लाख कोरोनाचे पेशंट निघायचे, त्यापैकी 50,000 ही महाराष्ट्रातले मुंबईतले असायचे. आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले सगळे राजेशजी टोपे त्या ठिकाणी आरोग्यमंत्री होते, खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलं. आणि जगामध्ये म्हणजे एवढा महाप्राय देश, प्रचंड म्हणजे जगात आज 1 नंबरची लोकसंख्या असलेल्या देशाला कोरोनापासून आटोक्यात ठेवण्याचं काम विशेषतः महाराष्ट्र राज्यामध्ये केलं, म्हणून जगात त्या नावलौकिक आपल्या महाराष्ट्राचा झाला. परंतु यांना पावलं नाही म्हणून यांनी एकनाथ शिंदेंनी फोडलं. 50 खोके एकदम ओके, म्हणजे सारखा पैसा, म्हणजे एका बाजूला आपल्यालाच शोषायचं आणि त्यातला जो पैसा आहे तो अदानी अंबानीच्या म्हणजे त्यांच्या घशामध्ये घालायचा, त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचे आणि निवडणुकीमध्ये वाटायचे. हे षडयंत्र सुरू झालेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सगळ्यांना की सर्वसामान्यांचं सरकार आलं पाहिजे. आदरणीय पवार साहेबांनी माणिक भाऊंना उमेदवारी दिली. पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं तर 2004 ते 2014 हा कालावधी त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री म्हणून काम करताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम त्यांनी केलंय. आज कोणी म्हटलं केंद्रामध्ये कोण कृषी मंत्री, तर पवार साहेबांचं नाव आपल्या तोंडामध्ये येतं. असं काम त्यांनी केलं. नुसतं शेतकऱ्यांसाठीच नाही तर आपल्या आदिवासी बांधवांसाठी त्यांनी मुख्यमंत्री असताना या राज्यात, या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास खात्याची निर्मिती केली. आदिवासी विकास विभागाचे मंत्री निर्माण केले, मंत्रिपद निर्माण केलं, खातं निर्माण केलं. नुसतं खातं निर्माण केलं नाही, घोषणा केली नाही, तर त्यांनी आपली आदिवासी बांधवांची संख्या महाराष्ट्रामध्ये 9% आहे आणि मग 9% हिस्सा हा बजेटमधून जी तिजोरी आहे महाराष्ट्राची, त्या तिजोरीतले 9% रक्कम ही आदिवासी विकास विभागाला दिली. म्हणून आदिवासी भागामध्ये शाळा, आरोग्याच्या सुविधा, रस्ते किंवा आपल्या वैयक्तिक योजना त्या चालू झाल्या. कुठेतरी आपण शिक्षण घ्यायला लागलो, आरोग्याच्या सुविधा मिळायला लागल्या, कुठेतरी आपल्याला घरकुलं त्या योजनेतून मिळायला लागली. परंतु हे जे सरकार आले बीजेपीचे, यांनी आदिवासी विकास विभागाच्या पैशावरती सुद्धा डल्ला मारण्याचं काम केलं. आपल्या आदिवासी बांधवांचे पैसे त्यांनी पगाराला वळवले, इतर योजनांना वळवले.
की जे पवार साहेबांनी म्हणजे आपल्याला स्वतंत्र बजेट दिलं होतं, आदिवासी विकास विभागाला पैसे द्यायचे आणि त्याचं बजेट आदिवासी विकास मंत्र्यांनी करायचे, असं हिरावून घेण्याचं काम या बीजेपी सरकारने किंवा ह्या हे जे त्रिकूट आहे या त्रिकुटाने केलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती की आदिवासी बांधवांवरती समाजामध्ये आज काय चाललंय तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही. आदिवासी बांधवांची फक्त मतं मिळवायची, पैसे द्यायचे आणि मतं विकत घ्यायची. एका बाजूला सांगितलं की आम्ही आदिवासींचा सन्मान करतो म्हणून पाठीमागच्या काळामध्ये रामनाथ कोविंद हे कोळी समाजाचे, परंतु उत्तर प्रदेशमध्ये ते SC गटात जातात, त्यांना राष्ट्रपती केलं, परंतु कुठल्याही प्रकारचे अधिकार त्यांना ठेवले नाही. आता आपल्या भगिनी किंवा आपल्याच समाजाच्या द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपती केलं, परंतु राष्ट्रपती केल्यानंतर त्यांना कुठला मान सन्मान आहे? त्यांना एक शब्द सुद्धा स्वतःच्या मर्जीने बोलता येत नाही. त्याचं उदाहरण सांगतो, तुमच्या सगळ्यामुळे मला लोकसभेमध्ये जाता आलं. लोकसभा, राज्यसभा ही संसद आहे आणि संसदेचे घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती हे देशाचे घटनात्मक प्रमुख आहे. त्या राष्ट्रपतींना ज्या वेळेस संसदेचं नवीन संसद बांधायची होती त्या बांधकामाच्या भूमिपूजनाला सुद्धा बोलवलं नाही. काम झालं, उद्घाटन होतं, त्या उद्घाटनाला सुद्धा बोलवलं नाही. एवढंच काय, राम मंदिर, राम तर सगळ्यांचा आहे, परंतु त्या राम मंदिराच्या उद्घाटनाला जगभरातून 2 का 2.5-3 हजार लोक बोलवली, जगभरातून, भारतातूनही बोलवली, परंतु राष्ट्रपतींना त्या ठिकाणी निमंत्रण सुद्धा दिलं नाही. आणि असं सरकार की जे जातीभेद करतं, तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने खोटं बोलवलं जातं, जसं केंद्रात बोलतात तसेच खालचे. यांनी तर फक्त जाहिराती करणं, विकासाची कामं नुसते कोट्या कोट्या कोटी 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 रुपये, एखादा रस्ता 2 कोटी 3 कोटी, ती तिजोरी पूर्णपणे रिकामी करून ठेवली आणि ती रिकामी झाली म्हणूनच आपल्या आदिवासी विकासचे सुद्धा पैसे त्यांना कमी पडले. आणि अशी लोक घालवण्याची संधी आपल्याला आलेली. आता तुम्ही बघतात अनेक वर्षापासून इथं काय चाललंय, परंतु माणिक भाऊ हा जनसामान्यामध्ये राहणारा माणूस आहे. सहजपणे तुम्ही हात धरून माणिक भाऊला कुठेही थांबवू शकतात, आपलं काम सांगू शकतात, आपलं काम करून घेऊ शकतात. आहे का तिकडे? तुम्ही जाऊ तरी शकता का? फोन तरी करू शकता का? इथं तुम्हाला वाटलं भगरे सरांना फोन लावायचा आहे, लगेच काढला की लगेच ताबडतोब तुम्ही भगरे सरांशी बोलू शकता. आहे का तुमची हिंमत तिकडे? मग अशी माणसं जर परत आपल्या समोर असेल तर आपल्याला मग कोणाला निवडायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि म्हणून माझी सगळे या ठिकाणी उपस्थित आदिवासी बांधवांना विनंती की आदरणीय पवार साहेबांनी आदिवासी बांधवांसाठी खूप केलं, शेतकऱ्यांसाठी खूप केलं, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं. क्रिकेटमध्ये पवार साहेबांसारखं काम म्हणजे एकही करू शकत नाही.
कबड्डीसाठी, कुस्तीसाठी, हे तुम्ही म्हणाल की नुसतं शेतकरी आणि आदिवासी बांधव नाही, सगळ्याच घटकांना. आज आपण पुण्याजवळ गेलो, हिंजवडी इथे IT park केलाय, तो कोणी केलाय? त्यांनी केलाय. आणि ते विचारतात काय केलं म्हणून. खूप कामं आदरणीय पवार साहेबांनी केली आणि म्हणून महाविकास आघाडीचे ते नेते आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, राहुल गांधी आहेत किंवा इतरही पक्षाची नेते मंडळी, आणि यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यामध्ये जसा दणका लोकसभेला दाखवला, आता योजना आणल्या लाडकी बहीण लाडकी बहीण, अरे 1500 रुपये देताय, परंतु आमचेच किती पैसे काढताय तुम्ही? शेतकऱ्यांना 6000 रुपये देताय, परंतु वस्तूंच्या किमती तिपटीने वाढल्या. पूर्वी 400-450 रुपये खताची गोणी मिळायची, आज 1,500 आणि 2,000 रुपये तिची किंमत झाली. त्याच्यावरती जीएसटी आकारला जातो, जीएसटी 6% 28% पर्यंत. आणि मग आपलेच काढायचे, आपल्याला वाटायचे. परंतु महाविकास आघाडीचं सरकार या देशात, या राज्यामध्ये आल्यानंतर महिलांना 1500 रुपयाऐवजी 3000 रुपये देणार, योजना बंद करणार नाही, लक्षात घ्या. आता ते फसवायला सुरुवात झाली की योजना बंद केली जाईल. आणि नुसते 3000 नाही तर महिलांना मोफत प्रवास, राणी मोफत, तिकीट नाही काढायचं, डायरेक्ट मोफत प्रवास आपल्याला करता येणार आहे. त्याचबरोबर जे बेरोजगार युवक आहे त्यांना 4000 रुपये, जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत त्यांना 4000 रुपये भत्ता दिला जाणार आहे, म्हणजे त्याला मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर 5 वर्षामध्ये राज्यामध्ये 12.5 लाख रोजगार निर्माण करण्याची हमी सुद्धा दिलेली. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये साहेबांनी.